नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी संकेत वानखडे आपणा सर्वांचे माझे यूट्यूब चॅनल Digital Agro Academy मनपूर्वक स्वागत करतो. तर आज या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे की सोयाबीन पिकावर कुठल्या अशा प्रकारच्या एका कीटकनाशकाचा वापर केला गेला पाहिजे जेणेकरून आपल्या सर्व पिकावरचे जे सर्व रोग असतील, सर्व किडी ज्या असतील, अळ्या असतील, त्याच्यामध्ये चक्रीभुंगा आलं, त्याच्यामध्ये उंट अळी आली, या सर्वांचा त्या ठिकाणी नायनाट होईल अशा प्रकारचे जे एक कीटकनाशक आहे त्या कीटकनाशक आपण कुठलं फवारणी केली गेली पाहिजे जेणेकरून हे सर्व कीटक जे आहेत हे नष्ट झाले पाहिजेत. कारण की शेतकरी मित्रांनो, राज्यातील सोयाबीनचं पीक जे आहे आता चाळीस ते पंचेचाळीस दिवसांवरती आलेलं आहे, फुलधारणेवरती आलेलं आहे. याच स्टेजमध्ये जे आहे उंटअळी, चक्रीभुंगा, त्याच्यानंतर जे आहे वेगवेगळे कीटक असतात, रस शोषक कीटक असतात, अळी असतात ज्या की आपल्या पानांना खाऊन टाकतात, पानांना खाणाऱ्या जे कॅटरपिलर असतात, त्याच्यानंतर जे आहे रस शोषक कीटक असतात त्या ठिकाणी, आणि त्याच्यानंतर जे आहे आपल्या चक्रीभुंगा व उंटअळी यांच्यासारखे किडींचा मोठा अटॅक जो आहे तो अटॅक सोयाबीन पिकांवर या स्टेजमध्ये, फ्लावरिंग स्टेजमध्ये होत असतो. तर या स्टेजमध्येच आपल्याला काळजी घेणे गरजेचं असतं, कारण ही फ्लावरिंग स्टेज जी आहे ही या ठिकाणी इम्पॉर्टंट स्टेज असते सोयाबीन पिकाची. चाळीस ते पंचेचाळीसव्या दिवसांवरती ती येते. आता ही फ्लावरिंग स्टेज पण त्या ठिकाणी तुमची व्हेरायटी कुठली आहे सोयाबीनची त्याच्यावरती डिपेंड करते. माझ्या मागचा जो प्लॉट आहे हा रुची एक हजार एकचा प्लॉट आहे, याची सोयाबीनची याची जी फ्लावरिंग स्टेज आहे ही चाळीसव्या दिवसांवरती झालेली आहे. आता माझ्या प्लॉटला जे आहे चाळीस दिवस कंप्लीट झालेले आहेत त्या ठिकाणी, आणि या स्टेजलाच याला जे आहे दहा ते पंधरा टक्के फुलधारणा झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा स्टेजमध्ये आपण कुठल्या कीटकनाशकाची फवारणी केली पाहिजे तेच या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे, स्किप न करता बघायचा आहे, छोटासाच व्हिडिओ होणार आहे. आणि चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून असेच शेतीविषयक माहितीचे व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. तर शेतकरी मित्रांनो, या स्टेजमध्ये तुम्हाला जी फवारणी करायची आहे त्याच्यामध्ये तुम्ही टॉनिक पण घेऊ शकता, नाही तर टॉनिकचा फवारा तुमचा झालेला असेल, आटोपलेला असेल तर तुम्ही स्पेशल हे जे आहे कीटकनाशक सुद्धा त्या ठिकाणी वापरू शकता. आता पहिल्या स्टेजमध्ये तुमची पहिली जी फवारणी झालेली असेल त्याच्यामध्ये जर तुम्ही एखादं कीटकनाशक वापरायचं असेल तर ते तुम्हाला रिपीट करायचं नाही आहे. रिपीट कुठलंच कीटकनाशक तुम्हाला करायचं नाही आहे. प्रत्येक फवारणीला वेगळं कीटकनाशक तुम्हाला वापरायचं आहे शेतकरी मित्रांनो. त्यामध्ये आता जर तुम्ही पहिल्या फवारणीमध्ये जर इमॅमॅक्टिन बेन्झोएट वापरलेलं असेल तर दुसऱ्या फवारणीला ते वापरायची गरज नाही, आणि जर तुम्ही पहिल्या फवारणीमध्ये इमॅमॅक्टिन बेन्झोएट वापरलेलं नसेल तर या स्टेजमध्ये तुम्ही इमॅमॅक्टिन बेन्झोएट सुद्धा वापरू शकता, त्याचे सुद्धा चांगले रिझल्ट आहेत. सर्व कीटकांना त्या ठिकाणी ते अळी असेल, तुमचे कीटक असतील, चक्रीभुंगा वगैरे, त्यांना नष्ट करण्याचं काम त्या ठिकाणी करतं. नाहीतर मग एक आता तुम्हाला सांगणार आहे की सर्वात बेस्ट असं कीटकनाशक आहे ते म्हणजे इव्हिसंट. इव्हिसंट हे कीटकनाशक जे आहे तुम्हाला लगेच सडनली त्या ठिकाणी जे रिझल्ट दाखवतं आणि जे आहे संपूर्ण तुमचा प्लॉटवरचा जो जो काही रोगांचा, किडींचा प्रादुर्भाव असेल तो त्या ठिकाणी नष्ट करून टाकतं. कुठल्या पण प्रकारची अळी असेल ती त्या ठिकाणी मरून जाईल, कुठल्याच प्रकारचा कीटक तुमच्या सोयाबीन पिकांवरती राहणार नाही. आणि इव्हिसंट पिकाची खासियत अशी, इव्हिसंट इन्सेक्टिसाइडची खासियत अशी आहे की तुम्ही जी ढगाळ वातावरणात जरी फवारणी केली तर चांगल्या प्रकारे लागण होती, कडक उन्हात जरी फवारणी केली तर चांगल्या प्रकारे लागण होती त्या त्याची इन्सेक्टिसाइडची. आणि जे आहे तुमची फवारणी केल्यानंतर पाऊससुद्धा आला तरी ती त्याचा इफेक्ट ते दाखवतं इव्हिसंट हे कीटकनाशक, कारण इव्हिसंट कीटकनाशक हे जे आहे इमिडिएटली तुमच्या पिकाला लागून जातं, इमिडिएटली तुमचं पीक त्याला ऑब्झर्व करून घेतं. बाकी कीटकनाशक जे आहे ते लागायला त्याला वेळ लागतो, मात्र इव्हिसंट कीटकनाशक हे लगेच लागून जातं आणि तुम्हाला लगेच हे रिझल्ट दाखवतं. रिझल्ट दाखवायला उशीर करत नाही, लगेच तुमच्या सोयाबीन पिकावरच्या अळ्या किडे असतील ते मेलेले तुम्हाला त्या ठिकाणी मेलेल्या अवस्थेत दिसून येतील. आता मी की कुठल्या कंपनीची वगैरे ॲड करत नाही आहे, ज्याचे मला रिझल्ट चांगले आलेले आहेत, शेतकऱ्यांना रिझल्ट चांगले आलेले आहेत तेच तुम्हाला या ठिकाणी सांगतोय. तर माझ्या मागच्या प्लॉटवर मी तीच फवारणी केलेली आहे, याच्यावरती सुद्धा खूप मोठ्या प्रमाणावर उंटअळी चक्रीभुंग्याचा अटॅक झालेला होता, मात्र मी इव्हिसंटची फवारणी केल्यानंतर सडनली मला त्या ठिकाणी चांगला रिझल्ट दिसून आला. आता प्लॉट बघू शकता तुम्ही किती छान अशा प्रकारे माझ्या मागचा प्लॉट बहरलेला आहे, कुठल्याच प्रकारच्या कीटकांचा अळ्यांचा प्रादुर्भाव याच्यावरती नाही आहे. तर शेतकरी मित्रांनो, या तुम्ही इमॅ कुठलं पण वापरू शकता इमॅ, आणि तुम्हाला आणखीन कुठल्या याचे रिझल्ट चांगले आलेले असतील तर ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. मात्र मला या दोन गोष्टींचे रिझल्ट चांगले आलेले आहे, एक तर म्हणजे इमॅमॅक्टिन बेन्झोएट, दुसरं म्हणजे इव्हिसंट, म्हणून मी तुम्हाला हे सजेस्ट या ठिकाणी करत आहे. आता तुम्ही इमॅमॅक्टिन बेन्झोएट वापरत असाल तर ते तुम्हाला दहा ते बारा ग्राम पंधरा लिटरच्या पंपासाठी वापरायचं आहे, आणि जर तुम्ही इव्हिसंट वापरत असाल तर ते तुम्हाला तीन ते चार ग्राम पंधरा लिटरच्या पंपासाठी वापरायचं आहे. चोवीस ग्रामचा पॅक येतो तो एका एकरासाठी. तर अशा प्रकारे तुम्ही चांगला व्यवस्थितरित्या प्रमाण वगैरे घेऊन त्याची फवारणी करू शकता. नक्कीच तुमच्या संपूर्ण प्लॉटवरचा, संपूर्ण सोयाबीनवरचा सर्व कीटकांचा अळ्यांचा प्रादुर्भाव हा नष्ट होऊन जाईल. तर हीच होती एक छोटीशी माहिती तुम्हाला तुमच्यापर्यंत मी पोहोचवली. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. चॅनलला नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन शेतीविषयक माहितीचे व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. चला तर आता आपण भेटूया पुढील भागात एका नवीन शेतीविषयक माहितीसोबत. तोपर्यंत इथंच थांबतोय. धन्यवाद.